सलगरे बेळंकी रस्त्यावर डंपरखाली दुचाकी स्वार आल्याने जागीच ठार. तिहेरी अपघातात एक दुचाकी स्वार सुदैवाने बचावला. डंपर ओव्हरटेक करत असताना झाला अपघात. सलगरे बेळंकी रस्त्यावर आज डंपर आणि दोन दुचाकी वाहनांचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. मुरुम वाहतूक करणारा डंपर दोन दुचाकींना ओव्हरटेक करत असताना एका दुचाकीला धडक दिल्याने दुचाकीस्वार चाकाखाली आल्याने जागीच ठार झाला. भीमा बाळू माळी, वय वर्ष पस्तीस, राहणार बेळंकी असे मृत व्यक्तीचे नाव आहे. तर दुसऱ्या दुचाकीवरील रामचंद्र सावंत हे किरकोळ जखमी झाले आहेत. हा अपघात बेळंकी गावाजवळ झाला आहे. मयत भीमा माळी आणि रामचंद्र सावंत हे दोघे दोन दुचाकीवरून सलगरेकडून बेळंकीकडे येत होते. मागून ओव्हरटेक करणाऱ्या डंपरने भीमा माळी यांच्या दुचाकीला धडक दिल्याने भीमा माळी हे डंपरच्या चाकाखाली गेले. डोक्यावरून डंपरचे चाक गेल्याने ते जागीच ठार झाले. तर दुसऱ्या दुचाकीवरील रामचंद्र सावंत यांचे दुचाकीही रस्त्यालगतच्या शेतामध्ये पडल्याने या अपघातातून ते बचावले. या अपघातामध्ये दोन्ही मोटारसायकलचे नुकसान झाले असून अपघाताची माहिती मिळाल्यानंतर मिरज ग्रामीण पोलीस आणि महादेव रुग्णवाहिका यांनी घटनास्थळी धाव घेतली. वाहनांचा अपघात झाल्याने मिरज सलगरे रस्त्यावर वाहतुकीची कोंडी झाली होती. या अपघाताची नोंद मिरज ग्रामीण पोलीस करत असून अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.